मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला हा 2 बाय 2चा जो रुबिक्स क्यूब आहे हे सॉल्व्ह करण्यासाठी एकदम सोपी जी मेथड आहे ती मी सांगणार आहे. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचा फॉर्म्युला वापरणार नाहीये. कलर कॉम्बिनेशन समजून एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा क्यूब जो आहे हा सॉल्व्ह करून दाखवणार आहे. आणि क्यूब सॉल्व्ह करत असताना जे काही अडचणी येऊ शकतात त्या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. तुम्हाला जर अडचण येत असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मला कमेंट करून सांगा की सर असा असा प्रॉब्लेम येतोय, काय करावं. मी त्याच्यावरती नक्की त्या ठिकाणी सोल्युशन द्यायचा प्रयत्न करेल. सोबतच एखादा नवीन व्हिडिओ जर मी बनवणार असेल तर त्या ठिकाणी ती कन्सेप्ट मी क्लिअर करणार आहे, त्यामुळं कमेंट नक्की करा. या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला करायचं हे असतं की रुबिक्स क्यूब सॉल्व्ह करत असताना कोणते तरी या ठिकाणी दोन कलर तुम्ही निवडायचे आहेत. कोणतेही दोन तुम्ही निवडू शकता तुमच्या मर्जीनं. या ठिकाणी मी पहा, या ठिकाणी पांढरा आणि लाल निवडणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी फर्स्ट लेअर सॉल्व्ह करत असताना ठीक आहे, कुठला तरी दोन कलर या ठिकाणी टार्गेट करून तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे. सोबतच मित्रांनो, हा क्यूब सॉल्व्ह करत असताना तुमचे कलर कॉम्बिनेशन पाठ असायला हवं. म्हणजे या ठिकाणी जर पिवळा असेल ना, समजा तुम्ही या ठिकाणी पिवळा बनवला तर त्याच्या खाली इथं तुम्हाला पांढरा बनवावा लागेल. जर या ठिकाणी तुम्ही लाल बनवला ना तर लालच्या खाली तुम्हाला केशरी म्हणजे ऑरेंज कलर बनवावा लागतो. या ठिकाणी हिरवा बनवलेला असेल तर खाली तुम्हाला निळा कलर जो आहे तो आणून करावा लागतो. हे तुम्हाला लक्षात ठेवायला हवं. तर मी या ठिकाणी निवडलेला कलर तुम्हाला सांगतो, पांढरा आणि या ठिकाणी लाल. तर मी काय करेल, पांढरा आणि लाल या ठिकाणी कुठे आहे त्यांना मी ह्या रांगेमध्ये घेऊन येणार आहे. तर आपण शोधूयात पांढरा आणि लाल आणखीन आपल्याला कुठे भेटणार आहे. तर या ठिकाणी पांढरा आणि लाल आहे, पहा तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी पांढरा आणि लाल आहे. तर हे कसे पण येऊ शकतात. तुम्हाला हा पांढरा लाल कधी कधी इथं येऊ शकतो, कधी इथं येऊ शकतो, कुठेही. आपण ह्या साईडला आणायचा आहे, तुम्ही तो फिरवून आणू शकता. आता या ठिकाणी आपण एक स्टेप करणार आहोत. ही स्टेप जोपर्यंत करायची तोपर्यंत की जोपर्यंत तो आपल्याला या ठिकाणी एकदम व्यवस्थित तो फिक्स होत नाहीये. ठीक आहे, स्टेप्स पहा काय आहे. तुम्ही टार्गेट केलेला कलर जर तुमच्या उजवीकडे असेल ना तर आपण 3 बाय 3च्या रुबिक्स क्यूबमध्ये काय करतो, उजवीकडे असेल तर उजवीकडून डावीकडे फिरवतो, उजव्या साईडलाच वरून खाली आणतो, याला असं घेऊन गेलतो पुन्हा मागं घेऊन येतो, याला वरून खाली आणलं तर पुन्हा वरती घेऊन जातो. ठीक आहे, आपला हा पाहिजे तसा बसलेला नाहीये. पाहिजे तसा म्हणजे इथं पांढरा पाहिजे आणि इथं लाल पाहिजे, तो बसलेला नाही तोपर्यंत आपण ही स्टेप करायची आहे. उजवीकडून डावीकडं, उजव्याला वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत तुम्ही ही कृती करा. तुमची कृती तुमचा बसल्यानंतर ही कृती थांबवा, जसं की या ठिकाणी आता बसलेला आहे. ठीक आहे, आता आपण काय करूयात, क्यूबला असं पकडूयात. आता पुन्हा दोन कलर आपल्याला चूज करायचे आहेत. दोन कलर म्हणजे आता या ठिकाणी पांढरा आणि निळा असेल तर आपण काय करायचं आहे, पांढरा आणि निळा या ठिकाणी ह्या साईडला जर तुम्ही तो डावीकडे जर असेल तर तुम्ही तो उजव्या साईडला काय करा, आणून ठेवा. जर तुम्ही टार्गेट करताना जर तो तुमचा कलर उजवीकडे असेल तर डावीकडे आणून ठेवा. आता या ठिकाणी हा कलर आहे आपला उजवीकडे, पुन्हा उजवीकडून डावीकडं, उजव्यालाच वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती.
या ठिकाणी फिक्स झालाय. आता क्यूबला असं पकडा. आता आपल्यासमोर रंग असेल पांढरा आणि या ठिकाणी केशरी, तर आपण पाहणार आहोत की पांढरा आणि केशरी इथे आहे. पहा, आपण असं ठेवत त्याला. आता ही स्टेप आपण कधी कुठपर्यंत करणार आहोत, जोपर्यंत तो व्यवस्थित बसत नाही. उजवीकडे असेल तर उजवीकडून डावीकडे, उजव्याला वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. आता बसलेला नाही, पुन्हा ही स्टेप आपण रिपीट करूयात. जोपर्यंत आपल्याला ही क्यूब बसत नाहीये तोपर्यंत ही स्टेप रिपीट करायची आहे आणि आपल्याला अशा प्रकारे आपला फर्स्ट लेअर सॉल्व्ह होईल. मित्रांनो, या ठिकाणी फर्स्ट लेअरला आपण पांढरा कलर वापरलाय, म्हणजे याचा अर्थ आता या ठिकाणी जो कलर आपण बनवणार आहोत ना तो पिवळा असेल. तुम्ही पाहताय की ते एकही कलर पिवळा आलेला नाहीये, त्यामुळे थोडंसं तुम्ही संभ्रमात पडू शकता. कोपरे बसवायची जी स्टेप असते तिसऱ्या लेअरमध्ये, ती स्टेप आपण या ठिकाणी करून एखादा कुठला तरी पिवळा वरती आणूयात. स्टेप पहा काय असते, आपण काय करतो कोपरे बसवताना या उजव्या डाव्या लेअरला एकदा खालून वरती, टॉपला उजवीकडून डावीकडं, उजव्याला खालून वरती, टॉपला डावीकडून उजवीकडं, उजव्याला वरून खाली, टॉपला उजवीकडून डावीकडं, पुन्हा खाली. असं केल्यानंतर पहा एक उजवा आलेला आहे, दोन आलेले आहेत ॲक्च्युली. त्यातला कुठला तरी एक टार्गेट करा आणि तो फिरवून पहा की आपल्याला याप्रमाणे हा बसायला हवा. याप्रमाणे अशा प्रकारे बसले, वरती सगळे पिवळे आले की आपला सेकंड लेअर सॉल्व्ह होणार असतो. आता आपण पाहूयात की आपले कोपरे बरोबर बसलेले आहेत की नाही. बरोबरचा अर्थ असा होतो की निळा कलर एकतर इथं हवा, एकतर इथं हवा किंवा इकडे हवा. ठीक आहे, आहे, काय हरकत नाही. पिवळा आपलं वरती आपण टार्गेट केलेला पिवळा आहे म्हणजे हा पण बरोबर आहे. केशरी कलर इकडे आहे म्हणजे हा बरोबर आहे, म्हणजे आपले दोन बसलेले आहेत. आता या ठिकाणी होतंय असं की 3 बाय 3 मध्ये एकतर एक बसलेला असतो किंवा पूर्ण चारीचे चारी बसलेले असतात. या 2 बाय 2 मध्ये तुम्हाला एकतर एक बसलेला असेल, कधी कधी दोन बसलेले असतात, कधी कधी चार बसलेले असतात. दोन बसलेले असेल तर तुम्हाला या ठिकाणी अवघडात पाडणारी गोष्ट या ठिकाणी असते, पण त्याच्यावर पण एक सोल्युशन आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की लाल की जो या साईडला असता तर आपला म्हणजे हा इकडे असता आणि हा इकडे असता तर आपले हे दोन म्हणजे पूर्ण चारचे चार आपण म्हटलं असतो की बरोबर बसलेले आहेत. म्हणजे दोन बरोबर बसलेत, दोन चुकीचे बसलेत. अशा वेळेस मित्रांनो करायचं हे की आपण काय करायचंय, जे चुकीचे बसलेले आहेत ते आपल्यासमोर ठेवा, जे दोन बरोबर बसले ते आपल्या अपोजिटला ठेवा आणि स्टेप पुन्हा कोपरे बसवायचीच आपल्याला करायची आहे. स्टेप पहा, कोपरे बसवायची अशी स्टेप आहे जी तुम्हाला पाठ असेल, तुम्ही 3 बाय 3चा रुबिक्स क्यूब याआधी सॉल्व्ह केलेला असेल. ठीक आहे, आता पाहूयात की आपला कोणता कोपरा व्यवस्थित बसत आहे. ठीक आहे, आता हा पिवळा आपला व्यवस्थित बसला. आता पाहूयात की आपला हा बरोबर आहे का, हे चुकीचा आहे पहा. ठीक आहे, हा चुकीचा आहे, एक चुकीचा आहे, त्यानंतर हा पण चुकीचा आहे. जर दोन चुकीचे आहेत तर त्यानंतर हा पण चुकीचा आहे, म्हणजे एक बरोबर बसलेला आहे. पुन्हा ती स्टेप आपण कोपरे बसवायची स्टेप या ठिकाणी करणार आहोत आणि जोपर्यंत आपले बसत नाही तोपर्यंत ही स्टेप करायची आहे. आता पहा, पिवळा वरती आहे, निळा ह्या साईडला आहे, लाल म्हणजे हा बरोबर बसलाय, हा पण बरोबर आहे. आता हा पाहूयात, बघा बरं, पिवळा वरती आहे, निळा इकडे आहे, ऑरेंज इकडे आहे, म्हणजे 3 बसलेत, म्हणजे हा चौथा जो आहे तो ऑटोमॅटिकली बसणारच आहे, त्याला चेक करण्याची पण गरज नाही. म्हणजे जर तुमचे 2 बरोबर बसलेले असतील, 2 चुकीचे बसले असतील तर काय करा, त्यांना जे बरोबर बसले त्यांना अपोजिट साईडला ठेवा, जे चुकीचे बसले त्यांना फ्रंटला ठेवा आणि कोपरे बसवायची स्टेप करा. आता या ठिकाणी आपला जो बरोबर बसलेला आहे, आपण 3 बाय 3 मध्ये काय करतो, जो बरोबर बसला ना त्याला इथं ठेवतो बा, आणि जी इकडे स्टेप करतो ती स्टेप इकडे करायची आहे आणि आपला क्यूब मित्रांनो आता सॉल्व्ह होणार आहे. स्टेप पहा काय आहे, याला वरती दोनदा अशा प्रकारे खाली मागं वरती अशा प्रकारे करून घ्यायचं आहे आणि असं केल्यानंतर आपला रुबिक्स क्यूब मित्रांनो हळूहळू सॉल्व्ह व्हायला लागेल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की आपण ज्या ठिकाणी सुरुवात केली तिथंच आहोत, अजून काय हरकत नाही. पुन्हा आपण ही स्टेप करणार आहोत. जोपर्यंत आपला क्यूब सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ह्या स्टेप्स आपल्याला करतच राहावं लागणार आहेत आणि मग आपला क्यूब सॉल्व्ह होईल. तुम्ही पाहताय की आता जे बरोबर बसले त्याला आपण काय करतो, डावीकडे ठेवतो आणि ही स्टेप आपण पुन्हा करणार आहोत. स्टेप्स एकदम सोप्या आहेत. तुम्हाला 3 बाय 3चा रुबिक्स क्यूब जर येत असेल ना तर तुम्ही 2 बाय 2चा रुबिक्स क्यूब एकदम सोप्या पद्धतीनं सॉल्व्ह करू शकता. पुन्हा आपण त्याच ठिकाणी आहोत, पुन्हा ती स्टेप करायची आहे. स्टेप्स आपण 3 बाय 3च्याच रिपीट करणार आहोत आणि आपला मित्रांनो या ठिकाणी रुबिक्स क्यूब सॉल्व्ह होईल एकदम कमी वेळामध्ये, विदाऊट अल्गोरिदम, कुठलंही गणिती सूत्र न वापरता कलर कॉम्बिनेशन समजून तुम्ही 2 बाय 2चा रुबिक्स क्यूब सॉल्व्ह करू शकता. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की कशा वेळेस क्यूबला कसं पकडायचंय आणि कशा प्रकारे सॉल्व्ह करायचंय. ह्या व्हिडिओचा वापर करून तुम्ही 2 बाय 2चा क्यूब 100% सॉल्व्ह करू शकता. जर काही अडचण असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी त्याच्यावर नक्की नवीन व्हिडिओ बनवेल किंवा त्याच ठिकाणी मी तुम्हाला सोल्युशन द्यायचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो अशा प्रकारे आणि आणखीन क्यूबचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओलाही लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.